ओम नमो आदेश. नमस्कार मित्रांनो, मी एक पाणी शोधक. मित्रांनो, प्रत्येक पा पानाडी पाणी शोधक अ, कोणाच्याही शेतात गेला तर तो अ, शेतकऱ्याला सांगतो की नव्याण्णव टक्के मी प्रयत्न करतो, एक टक्का नशीब तुमचं. तर हाच नशिबाचा एक भाग म्हणून तुम्हाला मी हा आज व्हिडिओ बनवत आहे. तर अ, मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या शेतात पाणी शोधायला गेले तर अ, मी दगड आणि नारळ ह्या दोन पद्धतीने पाणी चेक करतो. तर अ, मी नारळाला अ, भगवान अ, शिवशंकर मानतो, म्हणजे त्याला तीन डोळे आहे आणि हा एक दगड आहे. हा हा आज हा माझ्या हातात दगड आहे, पण ज्याला जर जर याला आपण शेंदूर लावला तर याला आपण म्हसोबा म्हणतो. तसा हा मी याला म्हसोबा मानतो. तर जर पाणी शोधायचं असेल तर कोणत्याही श- वावरात शेतात गेले तर पहिले दगड किंवा नारळ हातात घ्यायचं आणि अ, आपल्या अ, जे शेत आहे त्या शेतामध्ये फक्त दगडाला म्हणजे मा आपल्या म्हसोबाला किंवा आपल्या महादेवाला सांगायचं, बाबा मी या शेतात उभा आहे तर मला या शेतामध्ये पाणी शोधायचं आहे, तर मला ह्या वावरामध्ये कुठं जास्त पाणी आहे हे मला तू सांग. तर मग त्याच्याकरताना आपण काय करायचं, शेतात जायचं आणि असा हात फिरवायचा आपल्या शेतामध्ये. ज्यावेळेस आपला ज्या दिशेला असा हात फिरन तर समजून चालायचं आपला त्या दिशेकडं आपल्या शेतामध्ये पाणी आहे सर्वात जास्त. तर आपण काय करायचं माहिती आहे का, आपण त्या दिशेकडं म्हणजे आपले जिद्द जिथपर्यंत हद्द आहे आपल्या क्षेत्राची, इथून तर आपल्या शेताच्या हद्दीपर्यंत एवढ्या जागेमध्ये आपल्याला ह्या वावरामध्ये जास्त पाणी लागणार आहे. हा असा म्हणजे हा माझा म्हसोबा सांगतो, माझा हा महादेव सांगतो. धन्यवाद.